नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लसूण चटणी. ही लसूण चटणी खायला खूप छान लागते, झटपट तयार होते. तर मस्त चवीची आपण 5 मिनिटाच्या आतमध्ये जेवणाच्या ताटामध्ये अशा पद्धतीची चटणी बनवूया. तर बघा, इथे मी एक कांडी लसूण सोलून घेतला, 1 चमचाभर धने घेतलेले आहेत. तर खूप छान लागते आणि बनवायला देखील खूप झटपट तयार होते कमी साहित्यामध्ये. तर आता आपण एक बाउल घेतला, याच्यामध्ये आपण मिरची पावडर घेऊया 2 चमचे. तर ही मिरची पावडर थोडीशी तिखट आहे, तर आपण आता याच्यामध्ये छान कलर येण्यासाठी इथे बिना तिखट मिरची पावडर आहे तर ती घालूया. 1-1.5 चमचा भरून घेतलेली आहे. तर ती घालून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालू आणि पातळ याची पेस्ट तयार करून घेऊया. तर खूप छान लागते ही चटणी. तुम्ही 2 चपात्याच्या ऐवजी 3 चपात्या नक्की खाणार अशा पद्धतीची ही चटणी आहे आणि तुम्ही बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये, लवकर खराब होत नाही. 15 दिवस तरी ही चटणी आरामशीर टिकते. तर बघा, आता याच्यामध्ये मी पाणी टाकून पातळ अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता धने आणि लसूण खलबत्त्यामध्ये घालू आणि ठेचून घेऊया. तर मिक्सरमध्ये जर घातलं तर अगदी याची बारीक पावडर होईल. खलबत्त्यामध्ये आपण हे ठेचून घेऊया. तर बघा, धने आणि लसूण मी अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. तर हे दोन्ही पण रेडी झाले. आता आपण चटणी बनवायला घेऊया आणि मस्त अशी चटपटीत चटणी बनवूया. तर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 वरगळी तेल घालून घेऊया. पॅन गरम झाला, 2 वरगळी आपण याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम करून घेऊ आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊ. जिरे छानपैकी तडतडले की आता याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊ. लसूण घालून घेतलाय. आता ठेचून घेतलेले आपण याच्यामध्ये धने घालून घेऊ. अशा पद्धतीने जाडसर ठेचून धने घालून घ्यायचे. चटणीला खूप छान अशी चव लागते. तर बघा, आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया आणि 1 मिनिटभर छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. लसणाचा कच्चापणा जाऊपर्यंत आपण 1 मिनिटासाठी लसूण छानपैकी परतवून घेतलेला आहे तेलामध्ये. तर आता हे छानपैकी परतवून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपण बनवून घेतलेली पेस्ट घालून घेऊया. गॅस इथे मी कमी केलेला आहे. कमी गॅसवरती आपण आता याच्यामध्ये लसणाची पेस्ट घालून घेऊया. लसूण आपण अजिबात जळून दिलेलं नाही, छानपैकी फक्त फ्राय करून घेतलेला आहे. खमंग असा फोडणीचा वास आलेला. जाडसर असा लसूण खलबत्त्यामध्ये जर ठेचून घातला की खूप छान होतो. मिक्सरमध्ये जर घातला तर अगदी बारीक होईल, त्याच्यापेक्षा आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. आता आपण मिरची पावडरची जी पेस्ट करून घेतली ती याच्यामध्ये घालून घेऊया.
मिरची पावडरची संपूर्ण पेस्ट आपण आता इथे फोडणीवरती घालून घेतलेली आहे. एकत्र करून घेऊया. तर बघा, एकत्र करून घेतलंय. बाउलमध्ये आपण अजून थोडंसं पाणी घालू आणि याच्यामध्ये घालून घेऊ. आता मध्यम गॅस ठेवू आणि 3-4 मिनटं छानपैकी हे शिजवून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आणि 3-4 मिनटं ही चटणी आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायची. तर बघा, याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि 3-4 मिनटं शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे चटणीवरती आणि घट्टसुद्धा झाली. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे.
मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा आपण एकत्र करून घेऊया. आपल्याला ही चटणी अजून शिजवून घ्यायची, एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस मी आता थोडा कमी केला आहे, कमी गॅसवरती शिजवून घेऊया. डाळ भात जर बनवला तर त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप छान लागते किंवा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. कोणतीही भाजी जर बनवली तर जेवणाच्या ताटामध्ये अशा पद्धतीची चटणी जर असली तर एक चपाती नक्कीच जास्त खाल. आता गॅस इथे मी बंद केला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे दही घालून घ्यायचे आहे. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर 2 चमचे इथे मी भरून घालून घेतलेले आहेत. आता हे दही आपण एकत्र करून घेऊया चटणीमध्ये. गॅस बंद करून घातलाय, तुम्ही गॅस कमी करून सुद्धा घालू शकता, पण दही फुटू नये म्हणून आपण गॅस बंद केलाय. आता दही चटणीमध्ये छानपैकी एकत्र करून घ्यायचे. दही घातल्यानंतर या चटणीची टेस्ट खूप वाढते, खूप छान लागते. अशा पद्धतीची चटणी दही घालून चटणी नक्की बनवून बघा, खूप छान होते. आता दही आपण संपूर्ण चटणीमध्ये व्यवस्थित असं एकत्र करून घेतलंय आणि एकत्र करून झालं की नंतर आपण गॅस सुरू करूया. तर चटणीवरती तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे, खूप छान अशी चटणी आपली तयार होणार आहे. आता एकत्र करून झालेलं आहे, दही एकत्र करून घ्यायचे आणि पुन्हा गॅस आपल्याला सुरू करायचा आहे. गॅस सुरू करून पुन्हा आपण एक 2-3 मिनटं चटणी छानपैकी शिजवून घेऊया. गॅस आपण आता इथे कमी केला आहे, कमी गॅसवरती ही चटणी शिजवून घेऊया. दही टाकल्यानंतर पुन्हा एक 3 ते 4 मिनटासाठी शिजवून घ्यायची, पण गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. आणि तुम्ही सुकलेल्या मिरच्यासुद्धा पाणी टाकून वाटून घ्यायच्या मिक्सरला, त्याचीसुद्धा पेस्ट करून घालू शकता. मिरची पावडरची जर तुम्हाला बनवायची नसती तर सुकलेल्या मिरच्या घ्यायच्या आणि मिक्सरला थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि अशा पद्धतीची मिरची बनवून घ्यायची. फक्त आपल्याला याच्यामध्ये ठेचलेलं लसूण घालून घ्यायचं आहे. ठेचलेलं लसूण घातल्यानंतर याला चव खूप छान येते. तर बघा मस्त कलर आलेला आहे आणि घट्टसर चटणी व्हायला सुरुवात झालेली आहे. दही घातल्यानंतर चटणीला खूप छान अशी चव येते, त्याची चव बदलते आणि खूप छान चव लागते ती. तर बघा तेल सुटलेलं आहे चटणीला खूप छान. अशा पद्धतीची चटणी बनवायची आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची फ्रीजमध्ये, 15 दिवस अजिबात खराब होणार नाही. तर बघा मस्त चटपटीत अशी आपली इथे चटणी तयार झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने 5 मिनिटाच्या आतमध्ये आपण ही तयार केली. आता गॅस बंद करायचा, आपली चटणी इथे तयार झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट बनवायची नाही. तर मस्त अशी चटपटीत आपली चटणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने चटणी नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागते आणि 2 ऐवजी 3 चपात्या नक्की खाणार अशा पद्धतीची आपली इथे चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला धन्यवाद.